श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. ओम श्री परमात्मने नमः. ओम श्री गुरुभ्यो नमः. धन्य धन्य ते या जगती, स्वामी चरणी ज्यांची भक्ती, त्यासी नाही पुनरावृत्ती, पदपावती कैवल्य. गताध्यायी कथा सुंदर, स्वामीने निवेदिली स्वचरित्र, आणि बाबा दिगंबर त्यांचे व्रत निवेदिले. निर्विकार स्वामी मूर्ती, लोका चमत्कार दाविती, काही वर्षे करुणी वस्ती, मंगळवेढे सोडिले. मोहळा माझी वास्तव्य करीत, आप्पा टोळ झाले भक्त, तेथीचे साकल्य व्रत, अल्पमती केवी वर्णू. स्वामी चरित्राचे हे सार, म्हणून केला नाही विस्तार. वर्णिता कथा समग्र, ग्रंथ पसरे उदधी सम. सवे घेऊनी स्वामीसी, टोळ जाती अक्कलकोटासी, अर्धमार्गावरुनी टोळासी, मागे परतणे भाग पडे. टोळे आज्ञापिले सेवका, जोवरी आम्ही येऊ का, तोवरी स्वामीसी सोडू नका, तेथेची मुक्काम करावा. टोळ गेली या परतोनी, स्वामी चालिले उठोनी, बहुत वर्जिले सेवकानी, परिनच मानिले त्या. तेथून या निघाले, अक्कलकोटाप्रती आले, ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वेच्छेने. तेथे एक अविंद होता, तो करीतयाची थट्टा, परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. पूर्वपुण्यास्तव निश्चिती, आले चोळपाच्या गृहाप्रती, स्वामीसी जाणूनी ईश्वरमूर्ती, चोळपा करी आदर. चोळपाचे भाग्य उदेले, यतिराज गृहासी आले. जैसी कामधेनू आपण बळे, दरिद्रियाच्या घरी जाय. पूर्वपुण्य होते गाठी, म्हणून घडले या गोष्टी. झाली स्वामीराज भेटी, परमभाग्य तयाचे. धन्य धन्य तयाचे सदन, जे स्वामींचे वास्तव्य स्थान, सुरवराजे दुर्लभ चरण, तयांच्या घरी लागले. योगाभ्यासी योग साधिती, तडी तापडी मार्ग श्रमती, निराहार कितीक राहती, मौन धरिती किती एक. एका चरणी उभे राहून, सदा विलोकती गगन, एक गिरी गवरी बैसोण, तपश्चर्या करिताती. एक पंचाग्नी साधन करीती, एक पवनाते भक्षिती. कित्येक संन्यासी होती, संसार अवघा सांडोनी. एक करीती कीर्तन, एक मांडिती पूजन, एक करीती होम हवन, एक षटकर्मे आचरिती. एक लोका उपदेशती, एक भजना माझी नाचती, एक ब्राह्मण भोजन करीती, एक बांधिती देवालये. परिजयांचे चरण दुर्लभ सद्भक्ती वाचून, केली आस नाना साधन, भावाविन सर्व व्यर्थ.
योगयागादिक काही चोळप्पाने केले नाही, परिभक्तीस्तव पाही स्वामी आले सदनाते. तयाची देखुनी या भक्ती स्वामी तेथे भोजन करीती, तेव्हा चोळप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. तैपासून तयाचे घरी राहिले स्वामी अवतारी, दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. तेव्हा राज्यपदाधिकारी मालोजी राजे गादीवरी, दक्ष असुनी कारभारी परमज्ञानी असती जे. अक्कलकोटाची प्रख्याती तेव्हा काही विशेष नव्हती, परी तयाचे भाग्य निश्चिती स्वामी चरणी उदेले. तैपासूनी जगात तया नगराचे नाव गाजत, अप्रसिद्ध ते प्रख्यात किती एक जाहले. चोळपाचे गृहाप्रती आले कोणी एक यती, लोका चमत्कार दाविती गावात मात पसरली. आपुली व्हावी प्रख्याती ऐसे नाही जयाची चित्ती, म्हणून या स्वामी राज यती बहुदान जाती फिरावया. लोका माझी पसरली मात, नृपासी कळला वृत्तांत, की आपुली या नगरात यती विख्यात पातले. राहती चोळपाच्या घरी दर्शना जाती नरनारी, असती केवळ अवतारी लीला ज्यांची विचित्र. वार्ता ऐसी ऐकुनी राव बोलला काय वाणी, गावात यती येऊनी फार दिवस जाहले. परी आम्हा श्रुत पाही आजवरी जाहले नाही, आता जाऊनी लवलाही भेटू तया यतिवर्या. परी ते केवळ अंतर्ज्ञानी ऐसी वार्ता ऐकली काणी, हे सत्य तरी येऊनी आत्ताची देती दर्शना. राव मुखातुनी वाणी निघाली, तोची यती मूर्ती पुढे ठेली. सकळ सभा चकित झाली, मती गुंगली रायाची. सिंहासना खाली उतरोण राव घाली लोटांगण, प्रेमाश्रुने भरले नयन, कंठ झाला सद्गतीत. दृढ घातली मिठी चरणी, चरण धुतले नेत्राश्रुणी, मग तया हस्तकी धरुणी आसनावरी बैसविले. खुन पटली अंतरी स्वामी केवळ अवतारी, अभक्ती पळून गेली दुरी, चरणी भक्ती जडिली ते. सकळ सभा आनंदली, समस्त पाऊले वंदिली, षोडशोपचारे पूजिली स्वामी मूर्ती नृपराये. निराकार आणि निर्गुण भक्तासाठी झाले सगुण, तयांच्या पादुका श्री धरुण विष्णुनाचे ब्रह्मानंदे. स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत, प्रेमळ भक्त परिसोत तृतीयोध्याय गोडहा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीमस्तु शुभं भवतु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अक्कलकोट नगर प्रवेशे तृतीयोध्यायः. अशा प्रकारे श्री स्वामी चरित्र सारामृत या पवित्र ग्रंथातील तिसरा अध्याय श्री स्वामी चरणी अर्पण. श्री स्वामी समर्थ.